नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghri matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे शर्वरी मात्र पुन्हा एकदा ऋषिकेशबद्दल सुमित्राच्या मनात विष पेरत असते, तेव्हा मात्र आता सुमित्रा तिला गप्प राहायला सांगते. दुसरीकडे आता सयाजीरावांचे स्टेटमेंट घेण्यात येतं, तेव्हा मात्र तुम्ही याला ओळखतात का, तर तेव्हा ते सांगतात हो चांगल्याच प्रकारे. पुढे ते सांगतात की तुमच्या मुलीचं लग्न तुम्ही या दोन मोठ्या मुलांशी का नाही केलं, म्हणजे धाकट्या मुलाशीच का केलं, तर तेव्हा ते सांगतात अहो पहिलेच लग्न झालं होतं ह्यांचं आणि सौमित्राशी करणार होतो, परंतु तेव्हा लगेच सौमित्र उठून उभा राहतो आणि ह्या प्रश्नाचा आणि केसचा काही संबंध नाही. तेव्हा मात्र संबंध आहे असं म्हणत आता सयाजी सगळी स्टोरी सांगू लागतो लग्नाची. त्यानंतर मात्र ह्यानी एक दिवस रागात माझा गळा धरला होता आणि तसंच नानाबद्दलही केलं असेल, ह्यानी नानाला मारलं असू शकतं असं म्हटल्यावर आता लगेचच ऋषिकेश धावून जातो आणि सयाजीची कॉलर पकडतो. त्यामुळे आता त्याचा रागावर ताबा नाही हे मात्र वकील सिद्ध करतात आणि त्याला असं बाहेर मोकळं सोडण्यात अर्थ नाही, त्याला पोलीस स्टेशनमध्येच ठेवावं असं सांगण्यात येतं. तेव्हा जानकी माफी मागू लागते जज साहेबांची, परंतु जज साहेब निर्णय देतात नाही, त्यांना आता मोकळीक देता येणार नाही, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये राहावंच लागेल जोपर्यंत DNA टेस्टचा रिपोर्ट येत नाही. दुसरीकडे पुन्हा शर्वरी तेच सांगू लागते, तर सुमित्रा म्हणते तू जरा शांत राहा आणि मला ऋषिकेशवर पूर्ण खात्री आहे त्यांनी असं केलेलंच नसणार. तेव्हा मात्र आता इकडे ती म्हणते ठीक आहे, आपण या विषयावर बोलायलाच नको. दुसरीकडे आता ऋषिकेश म्हणतो मला नाही वाटत मी आता यातून बाहेर येईल आणि इकडे मात्र आता तुम्ही असं बोलू नका आणि आपण नक्की यातून बाहेर येऊ असं ती म्हणू लागते. घरामध्ये आता सगळेजण पुन्हा परत येतात, तेव्हा ऐश्वर्या पुन्हा सारंगाला भरवत असते की तुम्हाला माहिती नाही आता खरं तर या ऋषिकेशला शिक्षा झालीच पाहिजे. आणि लगेचच सारंग म्हणतो जाऊ द्या त्या दादाचं मला काही सांगू नका, मला माझ्या नानांची आठवण येते. आणि हे ऐकून ऐश्वर्या डोक्याला हात मारते. पुढे ती म्हणते पण तुम्हाला माहिती आहे का, जर त्यांना शिक्षा भेटली ना तरच आपल्या नानांच्या आत्म्याला शांती भेटेल. त्यामुळे आता सारंग सुद्धा ऋषिकेशला कशी शिक्षा मिळेल हे बघत असतो. दुसरीकडे आता सौमित्र घरामध्ये येऊन चिडचिड करतो की हे सगळं त्या सयाजीमुळे झालं आहे. तर अवंतिका सुद्धा म्हणते वहिनी तुम्ही शांत व्हा, स्वतःला सांभाळा. पुढे ती म्हणते मलाही खात्री आहे त्या वकिलांनीच सयाजीला हे सगळं बोलायला लावलं असेल. तेव्हा आता पुढे जानकी म्हणते पण मला तर भीती ओवीची वाटते आहे. ओवी 2 दिवस ते जेलमध्ये होते तर ओवीने खाणंपिणं सोडलं होतं आणि जर तिला हे कळालं तर कसं होईल. आणि तेवढ्यात मात्र ओवीचा आवाज येतो आणि बाबा बाबा म्हणून ती ओरडत आत येते. तर तेव्हा पटकनच जानकी डोळे पुसते. त्यानंतर आता ती सगळ्यांना सांगू लागते की मला मॅथ्समध्ये फुल मार्क भेटले आणि काकू तुला माहिती आहे का, यावेळेला बाबांनी माझा अभ्यास घेतला होता, त्यामुळे मला हे मार्क बाबांना दाखवायचे आहे, कुठे आहे ते, असा प्रश्न विचारल्यावर मात्र आता सगळेजण शांतपणे तिच्याकडेच बघू लागतात. आता तिला काय उत्तर द्यायचं या गोष्टीचा विचार मात्र ते करू लागतात आणि मात्र त्यांच्याकडे काहीच उत्तर नसतं आणि ओवीला मात्र कोणीही खरं सांगू शकत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता जानकी रडत असते आणि सुमित्रा तिला म्हणत असते की काही कर पण आपल्या ऋषिकेशला यातून सोडव आणि दुसरं म्हणजे आपल्या नानांना पुन्हा घरामध्ये परत घेऊन ये. आणि तेव्हा जानकीला कळत नसतं की काय करू, मात्र आता तिला रडू काही आवरत नसतं. दुसरीकडे मात्र आता सौमित्र म्हणत असतो, DNA टेस्टचा रिपोर्ट हाच आपल्यासाठी मोठा पुरावा आहे. आणि अवंतिका म्हणत असते, हो बरोबर आहे, पण मला खात्री आहे ही केस आपणच जिंकू नक्की. तर तेव्हा मात्र त्या दोघांचं बोलणं खिडकीतनं ऐश्वर्या ऐकते आणि तेव्हा ती म्हणते, बरोबर आहे DNA taste ना, आता त्या रिपोर्टचं काय करायचं हे मी बघते. आणि असं म्हणून आता ती मनाशी खुश होत असते. अनेक प्रेक्षकांनी कमेंटमध्ये कळवलं होतं की ऐश्वर्या हे रिपोर्ट बदलू शकते, ती एवढी कारस्थानी बाई आहे तर ती हे नक्कीच करू शकते. मात्र आता प्रेक्षकांची ही भीती खरी ठरते आहे की सौमित्र मात्र तिच्या आधीच काही पाऊल उचलतो आहे, हे येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला लवकरच मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा.